नमस्कार मित्रांनो, आपण पाहूया एक छानशी बोधकथा, बढाई खोर माणूस. एक माणूस फार वर्ष प्रवास करून आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय मोज मौजमजा केली, काय काय पाहिले हे त्याने आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना तिखट मीठ लावून सांगितले आणि अगदी शेवटी एक थाप ठोकून दिली की मी अलकावतीला गेलो असता तेथील लोक पंधरा पंधरा हात उंच उड्या मारतात, पण त्यांनी माझ्याशी पैज लावली असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही. ऐकणाऱ्या कोणालाही ही गोष्ट खरी वाटली नाही. तेव्हा त्याची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शपथा घेऊ लागला. त्यावेळी लोकाला लोकातील एक माणूस त्याला म्हणाला, अहो अशा शपथा कशाला घेता? हातच्या कंकणाला आरसा कशाला? यावेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथंही मारून दाखवा, म्हणजे झालं. हे ऐकताच त्या बढाईखोर माणसाचे तोंड ताबडतोब बंद झाले. या कथेतून हा तात्पर्य मिळतो की आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगवून सांगण्याची काही लोकांना सवय असते, पण एखाद्या वेळी त्यांचेच बोलणे त्यांच्या गळ्यात येऊन त्यांची फजिती झाल्याशिवाय राहत नाही.